नमस्कार. आज आपण Khaled Hosseini यांच्या The Kite Runner म्हणजे पतंगबाज या प्रसिद्ध कादंबरीवर एका पुस्तक परीक्षणाच्या आधारे जरा सखोल चर्चा करणार आहोत.
हो, आणि हे परीक्षण मैत्री दिनाच्या निमित्ताने आलं होतं, त्यामुळे मैत्री या संकल्पनेवर त्यात छान भर दिलाय.
अगदी. तर आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की त्या परीक्षणातून समोर आलेले मैत्रीचे कंगोरे, म्हणजे त्यातली गुंतागुंत, नाजूकपणा आणि हो, प्रायश्चित्ताचा जो भाग आहे तो समजून घ्यायचा.
बरोबर. कथेच्या मध्यभागी आहेत काबूलमधले दोन मित्र, अमीर, जो एका श्रीमंत पश्तून कुटुंबातला आहे, आणि हसन, त्याच्या वडिलांच्या हजारा नोकराचा मुलगा. म्हणजे हजारा हा तिकडे ऐतिहासिकदृष्ट्या वंचित मानला गेलेला गट.
हो, आणि त्यांच्या याच घट्ट पण काय म्हणू असमान नात्याभोवती सगळी कथा फिरते.
बरोबर. आणि परीक्षण त्या नात्यातला जो विरोधाभास आहे ना, तो बरोबर पकडतं. एका बाजूला हसनची ती कमालीची निष्ठा, त्याचं ते वाक्य तो खूप म्हणजे
तुमच्यासाठी हजार वेळा.
हो, ते त्याच्या बिनशर्त मैत्रीचं प्रतीकच आहे. आणि दुसऱ्या बाजूला अमीरचा तो आंतरिक संघर्ष, त्याची भीती आणि मग ती वर्षानुवर्ष त्याला खात राहणारी अपराध भावना.
परीक्षण म्हणतं तसं होसेनी हे दाखवतात की मैत्री जरी वर्ग आणि वंश या भिंती ओलांडायला बघत असली तरी ती मानवी दुर्बलतेपुढे, म्हणजे विश्वासघात किंवा सामाजिक दबाव यापुढे किती सहज मोडू शकते.
हो, आणि त्या परीक्षणातला एक मुद्दा मला विशेष महत्वाचा वाटला. म्हणजे अमीरची जी अपराध भावना आहे ती फक्त त्याच्या वैयक्तिक भ्याडपणामुळे नाहीये.
बरोबर.
तर एक पश्तून म्हणून त्याला जे सामाजिक स्थान मिळालंय आणि हसन हजारा असल्यामुळे त्याचा आवाज जो दाबला गेलाय, त्यामुळे ती भावना अधिक तीव्र होते असं परीक्षण म्हणतं.
अगदी. म्हणजे खरी मैत्री वर्गवंश बघत नाही हे खरं असलं
तरी सामाजिक विषमतेचा परिणाम होतोच. परीक्षण हेच अधोरेखित करतं.
हो, आणि हा मुद्दा महत्वाचा आहे, कारण जसं परीक्षण पुढे सांगतं की ही अपराध भावना जर आपण वेळीच स्वीकारली नाही किंवा प्रायश्चित घेतलं नाही,
तर ती अनेक दशकं माणसाला आतून पोखरत राहते. होसेनींनी ती जी भावनिक जखम रंगवली आहे आणि त्यातून बाहेर पडायला स्वतःला आणि इतरांना क्षमा करण्याची जी गरज आहे,
ती गरज परीक्षण अगदी नेमकपणानं मांडतं.
हो, ही फक्त अमीरची गोष्ट नाही राहत मग, ती एक प्रकारे मानवी स्वभावावरचंच भाष्य होऊन जाते.
मग या कादंबरीचं एकूण महत्त्व परीक्षण कसं स्पष्ट करतं? काय काय मुद्दे मांडले आहेत?
अनेक प्रकारे मांडले. पहिलं म्हणजे तिची भावनिक खोली. परीक्षकाच्या मते होसेनी मैत्रीतली निष्ठा, विश्वासघात, वेदना इतक्या प्रभावीपणे मांडतात की वाचक अक्षरशः त्यात खेचला जातो. दुसरे म्हणजे कथेचा जो परिणाम आहे तो दीर्घकाळ टिकणार आहे.
परीक्षण म्हणतं की ही कथा वाचल्यावरही आपल्या मनात घर करून राहते. आपल्याला आपला भूतकाळ, पश्चाताप, आपल्या आयुष्यात आलेल्या माणसांबद्दल विचार करायला लावते.
खरंय.
तिसरा महत्वाचा पैलू म्हणजे अफगाणिस्तानची पार्श्वभूमी. युद्ध सुरू व्हायच्या आधीचं काबूल आणि मग तालिबान आल्यानंतर बदललेलं ते भयाण वास्तव.
हो.
तिथल्या परंपरा, संघर्ष, राजकारण याचा सामान्य माणसांच्या आयुष्यावर काय परिणाम होतो यावर परीक्षणानं खास लक्ष वेधलंय.
आणि आमिरच्या प्रवासाबद्दल काय?
हो, तो चौथा मुद्दा, अमीरचा प्रायश्चित्ताचा प्रवास. म्हणजे त्याचा तो भ्याडपणातून धैर्याकडे झालेला प्रवास, अनेक वर्षांच्या मौनातून सत्य स्वीकारण्याकडे झालेला प्रवास, तो कुठेतरी आशा देतो. परीक्षकाच्या शब्दात सांगायचं तर, चुका सुधारण्याची संधी कधीच संपलेली नसते, हा संदेश महत्वाचा आहे. आणि होसेनींची ती काव्यात्मक भाषा, पतंगासारखी रूपकं, या सगळ्यामुळे कथा अधिक परिणामकारक होते असंही परीक्षण नमूद करतं.
म्हणजे एकूणच परीक्षणाच्या दृष्टीनं ही फक्त एका मैत्रीची गोष्ट नाही, तर त्याहून खूप मोठी व्यापक गोष्ट आहे.
नक्कीच. समारोप करताना परीक्षण हेच म्हणतं की सगळ्याच मैत्री काही आदर्श नसतात, बरीच नाती चुकांनी, अपूर्णतेनं भरलेली असतात, पण
पण त्या चुका सुधारण्याची इच्छा असणं महत्वाचं आहे.
अगदी, त्यासाठी प्रयत्न करणं महत्वाचं आहे. ही कादंबरी वाचायला सोपी नाहीये, ती भावनिकदृष्ट्या आपल्याला हलवून टाकते, पण ती आवश्यक आहे, कारण ती आपल्याला मानवी नात्यांच्या आणि स्वतःच्या आत डोकावून बघायला लावते.
खरं आहे. आणि वेळेचं बंधन नसलं तरी खरी मैत्री शेवटी प्रायश्चित आणि प्रेमातून पुन्हा आपला मार्ग शोधू शकते. हा जो कादंबरीचा गाभा आहे, तो परीक्षण पुन्हा एकदा अधोरेखित करतंय.
हो, आणि जाता जाता एक विचार मनात येतोच, जो या परीक्षणातही कुठेतरी डोकावतो, की भूतकाळातल्या चुका प्रत्यक्ष सुधारायची संधी मिळाली नाही समजा परिस्थितीमुळे, तरी तशी प्रामाणिक इच्छा मनात असण्याचं महत्त्व किती? केवळ त्या इच्छेमुळे आपण स्वतःला थोडं माफ करू शकतो का? हा प्रश्न उरतोच.